श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृत पठण करत आहे, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, तर कोणी अगदी गुरुचरित्र पारायण देखील करणार आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेनुसार आवडीनुसार सेवा या करत आहे. आता आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत स्वामींचा लिखित नामजप कसा करावा की ज्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होईल व आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील अगदी पूर्ण होईल, याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिखित नामजप कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने लिखित नामजप केला तरी पण चालेल. अगदी तुमच्या घरामधील मुलंही सेवा करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही देखील ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आता अगदी आपण रोज अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहू शकता किंवा एकवीस वेळा हा मंत्र लिहू शकता किंवा एकशे आठ वेळा रोज शक्य असेल तर रोज एकशे आठ वेळा जरी हा मंत्र लिहिला तरी पण चालेल. यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधरत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता आपण हा लिखित नामजप कधीपासून सुरू करू शकतो, तर अगदी तुम्ही आजपासून किंवा तुम्ही अगदी एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची देखील सेवा करू शकता. येत्या अकरा मार्चपासून देखील तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता किंवा एकवीस मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत जरी तुम्ही लिखित नामजप केला तरी पण चालेल. आता लिखित नामजपासाठी आपल्याला नवीन वही लागणार आहे किंवा अगदी तुम्हाला जर स्वामी महाराजांच्या तुम्ही केंद्रामध्ये गेला तर तिथे देखील आपल्याला लिखित नामजपाची वही मिळून जाते किंवा जर अक्कलकोटला गेला तर तिथे देखील आपल्याला वही मिळेल. तर त्या वहीमध्ये आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायचा आहे किंवा अगदी तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये देखील हा मंत्र लिहू शकता. पहिल्यांदा श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहावा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण लिहायचा आहे. आपण संकल्प करून देखील ही सेवा करू शकता. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील आपण दिवा प्रज्वलित करावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करत असतो तर ती सेवा नक्कीच फलदायी ही ठरत असते.
आता यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे अखंड अक्षदा, हळदी कुंकू, फूल ठेवायचं आहे आणि आपल्याला आपलं नाव घ्यायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहे, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस. यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी काही केल्या दूर होत नाही, तसेच मुलांची देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. स्वामी महाराज म्हणजे आपली आईच आहे, ते आपली नक्कीच प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, कारण की आपली आई कधीच आपलं वाईट हे बघत नाही, वाईट हे होऊ देत नाही. त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. अगदी डोळे बंद करायचे आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि त्याचनंतर आपण आपली इच्छा बोलायची आहे. आणि अशा प्रकारे आपण संकल्प घ्यायचा आहे. ते पाणी आपण तीन वेळा ताम्हणामध्ये सोडायचं आहे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता किंवा अशा पद्धतीने संकल्प घेणे शक्य नसेल तर एक नारळ घ्यायचा आहे, त्यासोबत खडी साखर घ्यायची आहे आणि हा नारळ आणि खडी साखर आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आपण ठेवून यायचं आहे. ठेवत असताना आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. तसेच मी स्वामींचा लिखित नामजप करणार आहे असे देखील सांगावे. किती दिवस करणार आहे, तसेच किती वेळा आपण हे नाव लिहिणार आहे, आपली इच्छा मनोकामना बोलून नारळ व खडी साखर आपल्याला तिथे ठेवून यायचं आहे. किंवा अगदी तुम्ही तसेही जप करायला सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. आता यानंतर सर्वात प्रथम आपण नोटबुक घेतल्यावरती आपण तिच्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा पहिल्या पेजवरती तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. आता यानंतर आपण श्री गणेशाय नमः लिहायचं आहे आणि त्याखाली तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा किंवा एकवीस किंवा एकशे आठ वेळा लिहू शकता. आता तुम्ही एक नियम पकडायचा आहे की मी रोज अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र लिहिणार आहे की मी एकवीस वेळा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र लिहिणार आहे. तेवढ्याच वेळा आपण रोज हा मंत्र लिहायचा आहे. यामुळे आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. अगदी तुमच्या मुलांना देखील ही सवय लावली तरी पण चालेल. यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला सुधारणा बघायला मिळेल. आता लिहिताना आपण खाडाखोड चुकूनही करायचे नाही. अगदी आपल्याकडून लिहिताना नाव चुकलं तरी पण ते नाव तसंच राहून द्यायचं आहे आणि त्याखाली दुसरं नाव आपण लिहायचं आहे. अगदी पूर्ण पेज देखील आपण चुकूनही फाडायचं नाही. तसेच आपण हे लिहित असताना आपण लाल रंगाच्या पेनाचा वापर करायचा आहे किंवा अगदी तुम्ही हिरव्या रंगाचा पेन देखील वापरू शकता. फक्त अगदी काळ्या रंगाचा पेन आपण हे नाव लिहिण्यासाठी चुकूनही करायचा नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच हे पेज पलटताना आपण आपल्या थुंकीसुद्धा लावायची नाही. आपण पेज पलटत असतो तेव्हा आपला नकळत थुंकीही लागत असते, तर याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण की हे साक्षात स्वामी स्वरूपच आहे. आता आपली जी काही सेवा आहे, मग अकरा दिवसाची असो किंवा एकवीस दिवसाची असो, तर ती सेवा पूर्ण झाल्यानंतर ही वही अगदी तुम्ही तुमच्याकडे देखील ठेवू शकता, कारण की हा आपला बँक बॅलन्सच आहे. किंवा तुम्ही अगदी जेव्हा पण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जाल, म्हणजेच तुम्ही अक्कलकोटला जाल, तेव्हा ही वही तुम्ही तिथे ठेवली तरी पण चालेल. तिथे देखील या वह्या स्वीकारत असतात. आता अगदी आपण जेव्हा लिखित नामजप करत असतो तेव्हा आपले तीन वेळा उच्चारण होत असते. ते म्हणजे आपण एकदा लिहिताना आपण उच्चारण करतो, तसेच आपण त्यानंतर ते बरोबर आहे का नाही ते देखील बघत असतो. तसेच आपण मनात देखील श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असतो. त्यामुळे आपले तीन वेळा उच्चारण होत असते. आणि नामस्मरणाची खूप म्हणजे खूप ताकद आहे. अगदी कोणतीही सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. आता हा लिखित नामजप आपण या दिवसामध्ये पूर्ण करायचा आहे. मध्ये जर मासिक धर्म आला किंवा सूतक असेल तर त्या वेळेमध्ये आपण लिखित नामजप करायचा नाही. आता ही वही आपण अगदी देवापुढेच ठेवायची आहे. जिथे स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे जरी ही वही ठेवली तरी पण चालेल, किंवा तिथे ठेवणे शक्य नसेल तर घरात दुसरीकडे देखील ठेवू शकता. फक्त अडगळीच्या ठिकाणी आपण ही वही चुकूनही ठेवायची नाही. आपलं लिहून झाल्यावरती अगदी आपल्या तिजोरीमध्ये देखील आपण ही वही ठेवू शकता, कारण की हा आपला बँक बॅलन्सच आहे. तसेच या वहीचा गैरवापर देखील होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अगदी प्रकट दिन झाल्यानंतर देखील तुम्हाला रोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करणे शक्य असेल, लिखित नामजप तर तुम्ही आवर्जून करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.